गट ब आणि गट क ची पूर्वपरीक्षा पार पडली, गट ब ची answer key पण आली, आता गट क ची answer key आज उद्या येऊन जाईल. पूर्वपरीक्षा तर झाली, पण पुढे काय हा एक मोठा क्वेश्चन मार्क आपल्यासमोर असतो. मेन्सची तयारी करायची की नाही करायची, कोणी करायची कोणी करायची नाही, कोणी पुढच्या पूर्वपरीक्षेची तयारी करायची, या सगळ्या चर्चा सुरू असतात. मग कुठली बॅच घ्यायला पाहिजे, कोणाच्या बॅचमधून किती प्रश्न आले, कोणाच्या बॅचचा किती फायदा झाला, कुठे आउटपुट जास्त मिळतंय, कुठल्या अकॅडमीची मुलं आहेत जी फार पुढे आहेत, ज्यांचे स्कोअर चांगले आहेत, या सगळ्या गोष्टी असतात. आजचा जो व्हिडिओ आहे की पुढे काय, याच्यामध्ये मी जे काय जे काही बोलणार आहे, जर वास्तव ऐकायची तुमची मानसिक तयारी असेल, ते स्वीकारायची मानसिक तयारी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अदरवाईज इथेच हा व्हिडिओ स्किप करा आणि पुढचा व्हिडिओ अजिबात पाहू नका, ठीक आहे. कारण मी जे बोलेन ते थोडंसं हार्श असू शकतं, मी जे बोलेन ते थोडंसं तुम्हाला रूड वाटेल किंवा तुम्हाला असं वाटेल की यांना आमच्या भविष्याची काही पडलेलीच नाही आहे. त्याच्यामुळे जर सत्य परिस्थिती ऐकायची तयारी असेल तरच हा व्हिडिओ पहा. आता मुद्दा हा आहे की ग्रुप बीची परीक्षा झाली, ऑलमोस्ट सगळ्या मुलांचा रिस्पॉन्स हाच होता बाहेर आल्यानंतर की पेपर अवघड होता. answer key आली, answer key आल्यानंतर वेगवेगळे दोन गट पाहायला मिळतात, ज्यांचा स्कोअर अगदी तुम्हाला हाय वाटेल, जसं की फिफ्टी फाय प्लस, अगदी सिक्स्टी प्लस पण काही स्टुडंट स्कोअर सांगत आहेत आणि काही स्टुडंट आहेत ते अगदीच पंचेचाळीसच्या खाली आहेत, असा पण एक गट आहे. आणि कट ऑफचं विचाराल तर मी कट ऑफचं प्रिडिक्शन कुठलंही सांगणार नाही आणि त्याचं म्हणजे कारण सगळ्यात अगदी स्पष्ट आहे की आपण कोणाच्या तरी कट ऑफच्या प्रेडिक्शनवरती विश्वास ठेवून पुढची तयारी करतो. मे बी काही लोकांना प्रेडिक्शनवरून असं वाटतं की आपलं होणार नाही आणि ते होप सोडून देतात, काही लोकांना प्रेडिक्शनवरून वाटतं की आपलं होणार आहे आणि मग पुढची तयारी, आणि मग नाही झालं तर होणाऱ्या मानसिक त्रासाला सामोरं जाणं, आणि जर समजा नाही होणार म्हणून सांगितलं असेल आणि आपलं झालं तर मग जो काही वेळ आपण वाया घालवलेला असतो परत तो मॅनेज करणं, या दोन्ही कंडिशन या फार त्रासदायक असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी कट ऑफच्या प्रेडिक्शनमध्ये पडत नाही, पहिली गोष्ट. तर दुसरा मुद्दा हा आहे की आयुष्य तुमचं तुम्हाला डिसिजन घेता आला पाहिजे, ठीक आहे. आता इथून पुढे जर आपण विचार केला तर पुढच्या ज्या चार परीक्षा येतात, दोन मुख्य आणि दोन पूर्व परीक्षा, अर्थात तुम्ही राज्यसेवेची तयारी करत असाल तर त्याचा फॉर्म तुम्ही भरला असेल, आता त्यात ती एक्झाम पहिल्यांदा असेल. पण जर तुम्ही कंबाईनबद्दल बोलत असाल तर कंबाईनच्या मुख्य परीक्षेला एकशे चोवीसच्या आसपास, गट बच्या मुख्य परीक्षेला एकशे चोवीसच्या आसपास दिवस आहेत, म्हणजे जवळपास एकशे वीस दिवस जे आहेत ते तुम्ही पकडून चालू शकता, ठीक आहे. आपण जर आपण जर ग्रुप बी मेन्सचा विचार केला तर जवळपास एकशे वीस दिवस ऑन अन ॲव्हरेज आपण पकडूयात. ग्रुप सीचा जर विचार केला, ग्रुप सी मेन्सचा, तर याच्यासाठी जवळपास तुमच्याकडे एकशे सेहेचाळीस एकशे पंचेचाळीस दिवस आहेत. Then जर तुम्ही ग्रुप बी प्रीचा विचार केलात जी दोन हजार सव्वीसची असेल तर याच्यासाठी जवळपास तुमच्याकडे एकशे बावन्न म्हणजे एकशे पन्नास दिवस पकडून झाला. आणि ग्रुप सी प्रीचा जर विचार केलात दोन हजार सव्वीसचा तर जवळपास एकशे ऐंशी दिवसांचा कालावधी तुमच्याकडे आहे. आता मी पूर्वची तयारी करायची का मुख्यची तयारी करायची हा एक महत्त्वाचा प्रश्न असू शकतो. माझा स्कोर किती आहे, तुमचा स्कोर तुम्ही कमेंट करून सांगा. सो त्याच्यावरून एक तुम्हाला ठरवायचं असेल. पण लक्षात घ्या की एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये असणारी जी अनिश्चितता आहे, जी सगळ्यात जास्त निश्चित गोष्ट आहे, त्या गोष्टीला सामोरे जाण्यासाठी तुम्ही किती तयार आहात हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तुम्ही एक डेडलाईन ठरवलेली असेल, याच्यापैकी कुठलीही एक एक्झाम तुम्ही देणार असेल तरी तुम्ही ती एक डेडलाईन ठरवलेली असेल, पण एकूणच सगळ्या परिस्थितीचा विचार करता ती एक्झाम त्याच तारखेला त्या वेळेत होईलच याची तुम्ही खात्री देऊ शकत नाही. जरी ती एक्झाम झाली तरी कंप्लीट प्रोसिजरला म्हणजे अगदी फायनल लिस्ट येऊन तुमच्या हातात रिझल्ट येऊन तुम्ही जॉईनिंग घेईपर्यंतचा जो कालावधी आहे तोही निश्चित नाही आहे. आणि एवढ्या मोठ्या कालावधीमध्ये माझी जी लाईफ आहे ती काही एका जागी थांबणार नाही आहे. माझं जे वय आहे वाढतंय ते थांबणार नाही आहे. माझ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या थांबणार नाही आहेत. सो मला असं वाटतं की तुम्ही जर तुमचा पूर्वाला खूप चांगला स्कोर असेल, अगदी फिफ्टी फाय प्लस वगैरे जर स्कोर असेल, मेन्सची तयारी बिनधास्त एक मिनिटही वाया न घालवता करायला लागा, कारण तुमचे चान्सेस जास्त असतील. अगेन मी हे तुम्हाला स्पेसिफिकली सांगते की मी हे कट ऑफ प्रेडिक्शन देत नाही आहे, बट चान्सेस आहेत हे मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. मग तुम्ही जर मेन्सची तयारी केली तर अर्थात पहिल्या तीस दिवसांमध्ये जे काही तुमच्याकडे आता हे एकशे वीसच्या आसपास दिवस आहेत, मला असं वाटतं की पहिल्या तीस दिवसांमध्ये तुम्ही मराठी आणि इंग्लिश परफेक्ट करून घ्यायला पाहिजे आणि नंतर त्याची रिव्हिजन करत करत जी एसचा सगळा पार्ट करायला घ्यायला काही हरकत नाही आहे. तुमचा स्कोर त्याच्यापेक्षा कमी असेल, अगदी मी म्हणेन की सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच्या पुढे जरी असेल तरीसुद्धा तुम्ही मराठी इंग्लिश करायला घेऊ शकता सुरुवातीला, किंवा ॲटलिस्ट फक्त इंग्लिश आणि जी एसचा पार्ट करायला घ्या, कारण इंग्लिश हा सब्जेक्ट जर आपला बॅकग्राऊंड नसेल तर इंग्लिश कठीण जातो. परत एकदा सांगते की जर समजा तुम्ही फिफ्टी फाय प्लस असाल तर तुम्ही पहिल्या थर्टी डेजमध्ये मराठी आणि इंग्लिश हे परफेक्ट करून घ्या. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की तीस दिवसांमध्ये होऊ शकतं का? होऊ शकतं. मी ऑलरेडी प्लॅन दिलेला होता आणि याच्यासाठी आणखी सांगते की जो काही आत्तापर्यंत मी घेतलेला मराठी इंग्लिशचा कोर्स आहे तर तो मी कम्प्लिटली फ्री आपल्या ॲपवरती अवेलेबल करून देणार आहे. त्याचे अपडेट असणार एक छोटासा व्हिडिओ दोन तीन मिनिटचा मी यूट्यूबवरती अपलोड करेन. तुम्ही कशा पद्धतीने त्या कोर्सला जॉईन करू शकता हेही त्याच्यामध्ये सांगितलेलं असेल, कुठे अवेलेबल असेल वगैरे सगळ्या डिटेल्स मी तिथे देईन, ठीक आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक स्टडी प्लॅन पण देईन की जो स्टडी प्लॅन तुम्ही फॉलो करू शकाल मराठी इंग्लिशसाठी. आता हे फक्त जर तुम्ही आत्ताचा तुमचा स्कोर फिफ्टी फाय प्लस असेल तर करायचं का नाही, जर तुम्हाला असं वाटत असेल की मला कुठली तरी पोस्ट हवी आहे, मला कुठली तरी नोकरी हवी आहे आणि जर तुम्ही एम पी एस सी व्यतिरिक्त इतर कुठल्याही सरळ सेवेची तयारी करत असाल तरीसुद्धा मराठी इंग्लिश करायला घ्या. कारण लक्षात घ्या की ज्यावेळेला तुम्ही मराठी इंग्लिशची तयारी कराल, बऱ्याच जणांना असं वाटतं की मॅम एम पी एस सीसाठी करायचं तर मराठी इंग्लिश वेगळं करावं लागेल, राज्यसेवेसाठी वेगळं करावं लागेल, सरळ सेवेसाठी वेगळं करावं लागेल. तर नाही, मी हे आधी पण तुम्हाला सांगितले, परत एकदा सांगते. इंग्लिश ग्रामरमध्ये तुम्ही चेंज the voice करा, तुम्ही पार्ट ऑफ स्पीच करा, त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट करा, डिग्री करा, टेन्स करा, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट करा, कुठलाही टॉपिक घ्या, तुम्ही कुठल्याही लेवलची एक्झाम दिली तरी त्या प्रत्येक एक्झाममध्ये तुम्हाला तेच विचारलं जाणार आहे. हां, प्रश्नांची थोडीशी रचना वेगळी असू शकते, पण ऑलमोस्ट तुम्हाला सगळ्या एक्झाममध्ये इंग्लिश ग्रामर म्हटलं तर तेच येणार आहे, मराठी ग्रामर म्हटलं तर तेच येणार आहे. मग सगळ्या एक्झामसाठी सेपरेट सेपरेट करण्यापेक्षा तुम्ही एकदाच जर ते टॉपिक परफेक्ट केले, तो सब्जेक्ट परफेक्ट केला, तर तुम्ही ज्या पण एक्झाम द्याल त्या सगळ्या एक्झामला तुम्हाला त्याचा फायदा होणार. ठीक आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही करायला घेऊ शकता. आता तुमचा स्कोअर कमी आहे तर काय करा, इंग्लिश करा, एकच सेकंड हा, इंग्लिश करा प्लस जी एस करा. जी एस करताना मेन्सच्या दृष्टीने करा, कारण आता तुम्ही जर पाहिलं तर मेन्सला पण तुम्हाला पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, मॅथ्स रिझनिंग आहे, करंट अफेअर्स आहे, प्रीला असणारे सगळे सब्जेक्ट मेन्सला आहेत. सो तुम्ही जर मेन्सच्या अँगलनी जर तेवढी तयारी केली तर ॲटोमॅटिकली तुमची प्री पण क्रॅक होईल. ठीक आहे, हा झाला दुसरा मुद्दा. आता मुद्दा येतो की ग्रुप बीला खूप स्कोर कमी आलाय मॅम, काय करावं समजत नाहीये. हतबल होऊ नका, ग्रुप सीच्या answer key ची वाट पहा, कारण कदाचित ग्रुप सीचा स्कोर तुमचा खूप चांगला येईल आणि जर ग्रुप सीचा चांगला आला तर तुम्ही ग्रुप सीची मेन्स देऊ शकाल. या दोन्ही केसमध्ये तुम्ही जे काही इंग्लिश आणि जी एस कराल हे तुमचं वाया जाणार नाही. आपलं मराठी बॅकग्राऊंड बऱ्यापैकी असतं, त्यामुळे मराठी आपण अगदी शेवटच्या काही दिवसांमध्ये जरी म्हटलं तरी करू शकतो. पण जे सब्जेक्ट तुम्हाला ॲक्च्युली मार्क्स मिळवून देण्यामध्ये आणि जिथे तुम्ही कट ऑफपासून दूर राहण्याची शक्यता असते असे जे सब्जेक्ट आहेत ते तुम्ही लगेच करायला घ्या. तुमचा स्कोर चांगला असू देत अथवा नसू देत. ठीक आहे, सो या दोन गोष्टी. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, आता ही जी गोष्ट आहे ही थोडीशी बऱ्याच जणांना खटकेल, पण ही रियालिटी आहे. एक तर तुम्हाला हे माहिती पाहिजे की एम पी एस सीच्या एक्झाममध्ये लिमिटेड जागा येतात, लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात, त्याच्यातून लिमिटेड स्टुडंट सिलेक्ट होतात. कितीतरी स्टुडंट असेल की जे या प्रवासामध्ये कुठेतरी हरवून जातात, फक्त त्यांचं पूर्वपरीक्षा द्या, पूर्वपरीक्षा द्या, दिली तर एखादी मेन्स द्या, परत पूर्वपरीक्षा द्या, रिझल्ट कुठलाही येत नाही. जर तुम्ही आत्तापर्यंत पाच सहा वर्ष या फील्डमध्ये घालवलेली असतील तर मला असं वाटतं की थांबून विचार करायची गरज आहे की मी आणखी एखादं वर्ष, म्हणजे ॲक्च्युली एक एक्झाम म्हणजे एक वर्ष नाहीच आहे, दीड दोन वर्ष त्या प्रोसेसमध्ये जातात. सो तुम्ही ॲक्च्युली विचार करायची गरज आहे की मी या एक्झामसाठी आणखी दोन वर्ष माझ्या आयुष्यातली देऊ शकतो का, किंवा मी द्यायला पाहिजेत का फक्त आणि फक्त या एक्झामची प्रिपरेशन करण्यासाठी.
आणि तिथे तुम्ही तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड, तुमचं एज, तुमच्यावरती असणाऱ्या रिस्पॉन्सिबिलिटीज, तुम्ही आत्ता कोणावरती अवलंबून राहत आहात त्या व्यक्तीचा सुद्धा विचार तुम्ही करायला पाहिजे. तुमचे आई-वडीलही असू शकतात, तुमचा नवरा, तुमची बायको, कोणीही असू शकतं की ज्यांच्यावरती अवलंबून राहून तुम्ही करताय, तर तां-, त्यांचा सुद्धा विचार करा. आणि ह्या एक दोन वर्षामध्ये जर मी आणखी एक दोन वर्ष इथे देत असेल तर याच्यामध्ये म्हणजे माझे सक्सेसफुल होण्याचे चान्सेस किती आहेत हे तुमचं तुम्हाला माहिती असायला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, शांतपणे एका जागी बसा आणि हे सगळं लिहून काढा की तुम्ही जर आणखी एक दोन वर्ष दिलं तर त्याच्यातून तुमचे फायदे काय आहेत, पास होण्याचे चान्सेस किती आहेत आणि त्याच्यासोबत तोटे काय आहेत, नापास होण्याचे चान्सेस किती आहेत. दुसरा मुद्दा, जर तुम्ही कम्प्लिटली डिपेंडंट असाल, चार पाच वर्ष झालं तुम्ही तयारी करताय आणि कम्प्लिटली तुम्ही म्हणजे पैसे वगैरे सगळं म्हणजे घरूनच तुमचा खर्च भागवला जातोय, तर मला असं वाटतं की तुम्ही आता जॉब करा. कारण लास्ट इयर पण मी हे सांगितलेलं, खूप मुलं अशी आहेत की ग्रुप बीला नाही झाला. माझ्याकडचे तर बरेचसे स्टुडंट असेल, मी मेन्स झाल्यानंतर, पी एस आय मेन्स झाल्यानंतर रिझल्ट टाकले होते तुम्हाला पहा की अगदी चाळीस पंचेचाळीस मार्क्सची लीड असणारी मुलं, ग्राउंडमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, फायनल सिलेक्शन नाही झालं, पण आता ग्रुप सीमधून पोस्ट काढलेली आहे किंवा नंतरची झालेली ग्रुप बी जी आहे ती देऊन त्याच्यातून त्यांना आता पोस्ट मिळालेली आहे. बरेचसे असे आहेत जे सरळ सेवेतून लागलेत, बरेचसे असे आहेत जे शिक्षक झालेले आहेत, त्यांनी त्यांची लाईफ सेटल केलेली आहे. आणि ॲक्च्युली मला ते मेसेज करून रिक्वेस्ट करतायत की मॅम माझी रूममेट होती आणि ती इतकी आता डिप्रेस झालेली आहे, प्लीज मॅम तुम्ही एकदा सांगा, तुम्ही ज्यावेळेला अशा प्रकारचा व्हिडिओ बनवाल तर मुलांना कळेल की इथे अडकून राहण्यात काहीच अर्थ नाही आहे. सो ज्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की एक कालावधी दिला यार, आपण आपल्या लाईफमधला एवढा मोठा पार्ट दिलाय की ज्यावेळेला कुणाची तरी लाईफ एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यामध्ये जाते, तेवढा मोठा टप्पा आपण जर इथे घालवलाय तर डेफिनेटली तुम्ही थांबून विचार करण्याची गरज आहे. एम पी एस सी म्हणजे आयुष्य नाहीये, ही गोष्ट समजून घ्या. हे ज्यावेळेला मी बोलेन बऱ्याच लोकांना असं वाटतं की मॅम तुम्ही डिमोटिवेट करताय, मॅम तुम्ही मुलांना मिसगाईड करताय. मी मिसगाईड वगैरे काय करत नाहीये, पण तुम्हाला कळलं पाहिजे. हे पहा, तुम्ही एम पी एस सी सोडली याच्यात माझा काय फायदा होणार आहे? माझं तर नुकसान आहे ना, कारण मग तुम्ही एम पी एस सी सोडलं तुम्ही माझे लेक्चर थोडीच पाहणार आहात. पण एका पॉइंटला आल्यानंतर आपल्याला कळायला पाहिजे की आपण हे करायला पाहिजे कंटिन्यू की नाही करायला पाहिजे. मोटिवेशन आपल्या ठिकाणी असतं, लोकांच्या अंगावरचा गुलाल आपल्या ठिकाणी असतो, आपण लोकांची भाषणं ऐकलेली असतात ती एका ठिकाणी असतात, पण त्याच्यानंतर आपल्या लाईफमध्ये म्हणजे प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे, प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी आहे. एक तर मग तुम्ही स्वतः काहीतरी पार्ट टाइम जॉब करा, स्वतःचं स्वतः कमवा आणि ते करत करत तुम्ही करा, मग त्याच्यामुळे तुम्ही डिप्रेशनच्या फेजमध्ये तरी जाणार नाही. ठीक आहे, मी एक उदाहरण सांगेन. मी I think last time सांगितलं होतं मागे, मागच्या एक दोन महिन्यांपूर्वी एक कार्यक्रम होता गावी आणि म्हणून मग ज्यावेळेला मी गेले त्यावेळेला एक म्हणजे M P S C aspirant भेटले. ते आत्ता M P S C aspirant नाही आहेत, पण मला आठवतं की ज्यावेळेला मी पी एस आयची पहिली मेन्स दिली होती दोन हजार अठराला आणि त्यावेळेला तिथे ते एक्झाम सेंटरला भेटले होते. त्या गावाकडचे आहेत, त्याच्यानंतर मग त्यांची ओळख होती आणि मग मला पहिली मेन्स असल्यामुळे मला फार भीती वाटत होती आणि मी त्यांना ते बोलून पण दाखवलं की पहिलीच मेन्स आहे, खूप घाबरल्यासारखं होतं आहे, हात वगैरे थरथरत आहेत. तर मी म्हटलं तुम्हाला असं नाही वाटत का? ते म्हटले त्याच्यात काय वाटायचं, म्हटलं माझी दहावी मेन्स आहे, दहा मेन्स दिला असं ते म्हणाले, म्हणजे ग्रुप बी ग्रुप सी मिळून दहावी मेन्स आहे, त्याच्यामुळे मला काही फारसं वाटत नाही. पण त्याच्यानंतर त्यांनी फक्त I think दोन हजार एकोणीसचा अटेम्प्ट दिला असेल आणि त्यांच्या लक्षात आलं की आपलं होत नाही, त्यांनी सरळ रामराम ठोकला. त्यांनी आता गावाकडे येऊन जवळच्या ठिकाणी म्हणजे जिथे शहर आहे अशा ठिकाणी स्वतःचं एक दुकान टाकलं कपड्याचं. एक दुकान सुरुवातीला टाकलं, तीन ते चार दुकानं केलीत आत्ता. आणि आत्ता त्या दिवशी भेटल्यानंतर ते म्हटले की मॅम लाईफ मस्त सेटल आहे, कारण लाईफमध्ये माझं अल्टिमेट गोल जे होतं, माझी आत्ता फॅमिली आहे, सगळं आहे आणि मी रिलॅक्स आहे, म्हणजे मला हा गिल्टही कुठे नाही आहे की मी एम पी एस सी सोडली म्हणून. सो तुमचं म्हणजे तुम्ही लाईफमध्ये डिसिजन घेणं फार गरजेचं आहे. मी अगेन सांगते की जे करतायत, ज्यांना खात्री आहे की आपण करू शकू किंवा ज्यांनी आत्ताच सुरुवात केली आहे त्यांनी एखादा दुसरा अटेम्प्ट द्यायला काय हरकत नाही. पण जर पाच सहा वर्ष झाली असतील तर खरंच विचार करा की आपल्यामुळे किती लोकांचं आयुष्य आणखी अडकून पडलेलं आहे, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं हे सगळं ठीक आहे, पण त्याला वस्तुस्थितीची जोड देणं पण गरजेचं असतं. आणि हे तोडेंगे नहीं छोडेंगे नहीं हे कधी असतं, ज्यावेळेला तुम्ही तो अटेम्प्ट देताय, ज्यावेळेला तुम्ही प्रिपरेशन करताय, त्यावेळेला त्या फेजमध्ये त्या माइंडसेटमध्ये तुम्ही असायला पाहिजे की बस माझ्यासाठी प्रायोरिटी फक्त माझा अभ्यास आहे, माझ्यासाठी प्रायोरिटी फक्त माझी एक्झाम आहे. आणि मग ज्यावेळेला त्या इंटेन्सिटीने तुम्ही करतात ना त्यावेळेला तुम्हाला सक्सेस पण मिळून जातं. पण याच्यासोबत रियालिटीची जोड द्या. मी अगेन सांगते की मी तुम्हाला भाग नाही पाडते बाहेर पडायला, मी फक्त सांगते की थांबा आणि विचार करा, ठीक आहे. आणि कोणी करायचं ते पण सांगितलंय. आता ज्यांनी एकदा दोनदाच दिली आहे, ज्यांना पुढची खात्री आहे, मी सांगितलं की मराठी इंग्लिशसाठी तर फ्रीमध्ये लेक्चर्स मी देते, इंग्लिशचे तर कम्प्लिटली मी फ्रीमध्ये तुम्हाला लेक्चर देते, मराठीचे लेक्चर्स आहेत बट ते आधीचे जुने रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, सो तुम्हाला तिथून कन्सेप्ट म्हणजे जसं आता समास आहे तो तर काही बदललेला नसतो, अलंकार आहे ते तर काही बदललेले नसतात, प्रयोगसारखा टॉपिक आहे जे अवघड वाटतात असे टॉपिक काही बदललेले नाही आहेत. सो तिथून तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील, ते तुम्हाला फ्रीमध्ये मिळतील आणि त्याची डिटेल माहिती जी आहे ते मी ऑब्व्हियसली पुढच्या लेक्चरमध्ये देईनच. आता याच्यानंतर येतं की इथून पुढे जर मला पुढची प्री म्हणजे याच्यापैकी कुठलीही एक एक्झाम द्यायची असेल तर माझा पॉईंट ऑफ व्ह्यू काय असायला पाहिजे की माझे सक्सेसफुल होण्याचे चान्सेस वाढतील. हे पहा, मी कालच्या लाईव्ह सेशनमध्ये माझ्या स्टुडंट्सना एक उदाहरण दिलं की तुमच्यासमोर कुठलीही एक नोटबुक काहीही असेल, तुम्ही ती अगदी जर अशी क्लोज पकडली तुमच्या डोळ्याला चिटकून तुम्ही काही वाचू शकत नाही. तुम्ही थोडीशी समोर घेतली तरीही तुम्ही ते पेज रीड नाही करू शकत. तुम्ही ज्यावेळेला एवढ्या अंतरावरती ती ठेवाल बुक, त्यावेळेला तुम्ही थोडंफार काहीतरी त्याच्यातलं रीड करू शकता. आणि जर तुम्हाला प्रॉपरली डोळ्यांना त्रास न होता वाचायचं असेल तर कमीत कमी तुम्हाला एक एक दीड फुटाच्या फुटाच्या अंतरावरती ते ठेवणं गरजेचं आहे. झालंय काय की रेफरन्सेसचा, कंटेंटचा, टेस्ट सिरीजचा, बरेचसे लेक्चर्स आणि खूप काही याचा भडीमार होतोय तुमच्यावरती. ठीक आहे, मी तुम्हाला म्हणेन की मी तुम्हाला एक हजार लेक्चर्स देणार आहे जी एसच्या पाच सब्जेक्टचे. मी करंट अफेअर्सचं इयरबुक घेणार आहे, मॅथ्स रिजनिंगची मी तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेणार आहे, त्याच्यासोबत मी तुम्हाला टेस्ट सिरीज पण देणार आहे, त्याच्यासोबत मी तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिस पण देणार आहे. आणि मग तुम्ही कसे पास होत नाही पाहू. प्रॉब्लेम हा नाही की मी तुम्हाला किती काय काय कंटेंट प्रोव्हाइड करते, प्रॉब्लेम हा आहे की एवढा सगळा कंटेंट प्रोसेस करणं माझ्या ब्रेनला पॉसिबल आहे का? आणि जर ते पॉसिबल असेल तरीसुद्धा तेवढा सगळ्या कंटेंटमधून माझी एक्झाम करताना, म्हणजे एक्झाम क्रॅक करताना, तिथे क्वेश्चन अटेम्प्ट करताना मला ते आठवेल का? इम्पॉर्टंट काय आहे हे पाहणं जास्त गरजेचं आहे. आणि आत्तापर्यंतचा इतिहास आहे M P S C, U P S C आणि कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा, प्रत्येक सिलेक्ट झालेल्या किंवा मी तर म्हणे प्रत्येक टॉपरनी ही गोष्ट सांगितलेली आहे की आम्ही सिलेक्टिव्ह केलं, आम्ही भरमसाठ केलं नाही. सिलेक्टिव्ह करा, इफेक्टिव्ह होईल, इफेक्टिव्हिटीमधूनच तुम्हाला त्याची प्रोडक्टिव्हिटी पाहायला मिळेल. सो सिलेक्टिव्ह राहा, म्हणजे इतका मोठा ढीग तुम्ही असा गोळा करून ठेवला की तुम्हाला काहीच दिसत नाही आजूबाजूचं, ते इम्पॉर्टंट नाही आहे. मला द्यायला मी तुम्हाला पॉलिटीचे चार रेफरन्स बुक घेऊन येईन आणि चार रेफरन्स बुकमधून डाटा देईन, पण त्या चार रेफरन्स बुकमधला डाटा लक्षात ठेवायचा आहे. परत बाकीच्या पण दुसऱ्या सब्जेक्टचे प्रत्येकी दोन दोन तीन तीन बुक करायचे. खरंच हे प्रॅक्टिकली तुमच्या ब्रेनला पॉसिबल आहे का? हे नाही होणार शक्य. मग मला काय करायचं की आयोग काय विचारू शकतो ते समजून घेऊन त्याच्यानुसार अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे पी वाय क्यू अनालिसिस. बरेच जण ग्रुप बीचा पेपर झाल्यानंतर काय म्हटले की पी वाय क्यू अनालिसिसचा फायदा नाही झाला. मी तुम्हाला दाखवून दिले की पी वाय क्यू अनालिसिसमधून म्हणजे पी वाय क्यूमधून कसे क्वेश्चन्स आलेले आहेत. मुद्दा हा होता की पेपर या पद्धतीने डिझाईन केलेला होता की त्या पेपरमध्ये म्हणजे बसल्यानंतर स्टुडंटची मानसिकता खराब होईल. अर्थात फक्त पेपर त्या पद्धतीने डिझाईन केलेला नव्हता, जर तसा असेलच तर तो सगळ्यांनाच तसा वाटायला पाहिजे होता. आत्ता answer key आल्यानंतर मुलं साठ प्लस जे मार्क्स सांगतात त्यांना साठ प्लस मार्क्स कसे मिळाले हा पण एक मुद्दा आहे. हां, ज्यांना ग्रुप बीला म्हणजे लास्ट इयरला चांगले मार्क्स मिळाले त्यांचा स्कोर कमी आलाय. मी असं म्हणत नाही की गेल्या वर्षी इतके मार्क्स आहेत मुलांना, पण एकूणच परिस्थिती, ते आंदोलनाचं वातावरण, बऱ्याच मुलांची रिव्हिजन नाही झाली किंवा जे आंदोलनामध्ये प्रत्यक्ष सहभागी नव्हते, कंटिन्युअसली टेलिग्राम, त्या दोन तीन दिवसांमध्ये एक्झामच्या आधीच्या इतके जास्त डिस्ट्रॅक्ट झालेली मुलं, त्याचा परिणाम कुठेतरी एक्झामवरती झाला. ग्रुप सीचा पेपर पहा, तुलनेने सोपा वाटला. डिझाईन कसे केले होते प्रश्न पहा, जसे ग्रुप बीचे होते बऱ्यापैकी तसेच प्रश्न होते, असं पण काही नव्हतं की अगदीच वेगळं दिलंय, पण त्याला टॅकल कसं करायचं हे तोपर्यंत मुलांना समजलं. एका आठवड्यामध्ये मुलांनी त्याच्यावरती काम केलं आणि ग्रुप सीचा पेपर ग्रुप बीपेक्षा इझी वाटला.
सो तुम्हाला या गोष्टी समजणं गरजेचं आहे की माझा एक तासाचा माइंडसेट फार जास्त इम्पॉर्टंट ठरतो आणि त्या एक तासाची तयारी माझी मी आत्तापासून जे करत आहे त्याच्यामध्ये होणार आहे. आणि त्याच्यावरती जर तुम्हाला फोकस करायचा असेल तर सिलेक्टिव्ह तेच ते करा, त्याची रिव्हिजन इतक्या वेळा करा की ठीक आहे पन्नास टॉपिक आहेत, पन्नास टॉपिकचं सोडा, समजा मी एक सब्जेक्ट घेतला, पॉलिटीसारखा सब्जेक्ट घेतला, समजा तीस टॉपिक आहेत टोटल, माझे तीस वाचून होत नाहीत, माझे वीसच होत आहेत, पण हे जे मी वीस करेन ते माझे इतके परफेक्ट झाले पाहिजेत की या वीसमधून आलेला प्रश्न माझा चुकला नाही पाहिजे. मुलांचं काय होतं, तीसच्या तीस करतायत पण याच्यातल्या दहा टॉपिकवरचे पण प्रश्न सोडवताना नाकीनऊ येतात, प्रत्येक ठिकाणी दोन दोन प्र दोन दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युजन आहे, अरे मग तिथे माझ्या लक्षातच नाही आलं, मला असंच वाटलं, मग इथे माझं चुकलं. हे करू नका, मी अगेन सांगते. आणि याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात बेस्ट कोण गाईड करू शकत असेल तर P Y Q. P Y क्यूला सोडून तुम्ही पासच होऊ शकत नाही एक्झाम, खरंच नाही होऊ शकत. कोणीही म्हणा की पी वाय क्यूमधून क्वेश्चन येत नाहीत काय नाहीत, तो तुमचा तुमचा समज आहे, तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने करा, पण पी वाय क्यूला ऑप्शन नाही आहे. ग्रुप बीला जे असं म्हटले तेच ग्रुप सीला म्हणायला लागले अरे सगळा पेपर तर पी वाय क्यू बेस्ट होता. आयोग पी वाय क्यूला सोडत नाही, सोडणारही नाही आयोग. फक्त आपल्याला आपली योग्य दिशा मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला टिकून राहता आलं पाहिजे. आत्ता इतके डिस्ट्रॅक्शन्स आहेत, तुम्हाला प्रत्येकजण वेगळं काहीतरी सांगतो, प्रत्येक जणाचं तुम्हाला ऐकावं असं वाटतं, दोन लोकांनी सांगितलेली गोष्ट वेगळी वेगळी असते, पण एक गोष्ट लक्षात घ्या की प्रत्येकाने कितीही स्ट्रॅटजी सांगितली तरी सगळ्यांच्या सांगण्यात एक गोष्ट कॉमन आहे, that is P Y Q analysis, previous year question analysis, आणि ते तुम्ही करायला पाहिजे. And again P Y Q ॲनालिसिसच्या method खूप ठिकाणी मी पाहते की म्हणजे मला असं वाटतं, तो माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, कदाचित त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ते करेक्ट असेल, पण मला असं वाटतं की पी वाय क्यू ॲनालिसिस त्या पद्धतीने नाही करायला पाहिजे, कारण जर पी वाय क्यू ॲनालिसिस त्या वेनी जात असाल तुम्ही तर पी वाय क्यूचा तुम्हाला फायदा होत नाही, त्या ॲनालिसिसचा तुम्हाला फायदा होत नाही. योग्य मेथड काय असायला पाहिजे, मी विथ प्रूफ याच्यापूर्वी व्हिडिओ टाकलेले आहेत की तुम्ही पी वाय क्यू ॲनालिसिसमध्ये म्हणजे एका क्वेश्चनचं ॲनालिसिस केलं तर त्याच्यातून पुढच्या दोन तीन वर्षाचे प्रश्न कसे सुटतात, आणि जे मी फोर्टी फाय डेज चॅलेंज घेतलेलं होतं त्याच्यामध्ये पण तेच सांगितलेलं होतं मुलांना, आणि मुलांनी दोन म्हणजे फक्त दोन वर्षाचे पेपर पाहिले की पुढच्या तीन वर्षाचे पेपर सोडवताना मुलांना लगेच जाणवायला लागलं की अरे हा प्रश्न इथूनच आहे, हा प्रश्न इथूनच आहे, हा प्रश्न इथूनच आहे. सो पी वाय क्यू ॲनालिसिसकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन चेंज करणं, बदलणं ही काळाची गरज आहे. ठीक आहे, तर या काही गोष्टी होत्या. आणखी एक गोष्ट जाता जाता सांगते की शांतपणे बसा आणि तुम्हाला ॲक्च्युली तुमच्या लाईफमध्ये काय हवं आहे हे नोट डाऊन करा, आणि जे तुम्हाला हवं आहे ना तो तुमचा इनर व्हॉइस असला पाहिजे, आतून आलेला आवाज असला पाहिजे. बाह्य परिस्थितीला ठरवू देऊ नका की तुम्हाला काय हवं आहे, कारण बऱ्याचदा आपण फक्त याला त्याला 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 पाहतो आणि त्याच्यावरून डिसाईड करतो की मला काय हवं आहे. पण जे बाकीच्यांनी केलेलं असतं त्यांची लाईफ, त्यांची एकूणच त्यांचा फॅमिली बॅकग्राऊंड, त्यांची सिच्युएशन हे कम्प्लिटली वेगळं असू शकतं आपल्यापेक्षा. सो आपल्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे ते महत्त्वाचं आहे. आणि अगेन सांगेन की एम पी एस सी हे केवळ एक क्षेत्र नाही की जिथे तुम्ही काहीतरी कमावलं म्हणजे तुम्ही यशस्वी झालात असा अर्थ होत नाही त्याचा.
हे विश्व एवढं मोठं आहे आणि इतक्या सगळ्या गोष्टी आहेत की तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये मोठे होऊ शकता, कुठल्याही क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव कमवू शकता. तुम्ही काहीतरी असं करून दाखवू शकता की कदाचित ते तुम्ही कधी इमॅजिनही केलं नसेल. आणि असे खूप लोक आहेत जे आधी यू पी एस सीची तयारी करत होते, एम पी एस सीची तयारी करत होते, बट नंतर काहीतरी लाईफमध्ये टर्निंग पॉईंट आला, काहीतरी कारणामुळे त्यांना तयारी सोडावी लागली, पण दुसऱ्या एखाद्या फील्डमध्ये त्यांनी असं नाव गाजवलं की त्यांच्याकडे पाहून आपल्याला विशेष वाटतं. अशी बरीच लोक आहेत, अशी बरीचशी उदाहरणं आहेत. सो एकदा थांबून विचार करा. जर चार पाचपेक्षा जास्त अटेम्प्ट झालेले असतील तर, एक दोन अटेम्प्ट झाले असतील तर एक चान्स स्वतःला द्यायचा आहे म्हणा, पण मग तो जर एक देत असाल तर हा एकच चान्स आहे असं समजून तयारी करा. ठीक आहे. जर मी बोललेलं पटलं नसेल तर डिसलाईक करू शकता. ज्यांना मी सांगितले ही सत्य परिस्थिती स्वीकारायची तयारी असेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचं मत याच्याबद्दलचं डेफिनेटली सांगू शकता. जर खूप खचल्यासारखं झालं असेल, थकल्यासारखं झालं असेल की खूप खराबवाला फील होते पण व्यक्त नाही करता येते की असं असं होतंय, म्हणजे एवढी तयारी करून एवढा एवढी मेहनत घेऊन पण स्कोर नाही आला आणि खरंच फार बॅडवाला फील होते, पण मोकळं व्हायला जागाच नाही आहे, कोणाजवळ बोलणार, कारण कोणी समजून घेणारं नाही आहे, सगळे ब्लेम करतात. तर मी सजेस्ट करेन की कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जे काही वाटतं ते तुम्ही टाईप करून पाठवा, कारण ॲटलिस्ट तुम्हाला हलकं वाटेल. आणि याचं एक उदाहरण मी देईन की माझी एक स्टुडंट आहे, ती इतक्या वाईट फेजमधून लाईफच्या जात होती की आत्ताची ग्रुप सीची एक्झाम द्यायची पण नाही असा तिने विचार केला होता. आणि जस्ट मला असं फील झालं की थोडंसं एक दोन सेशनला प्रेझेंट नाही आहेत म्हणून मी विचारलं की काय झालं म्हणून, तुम्ही ठीक तर आहात का? अँड then suddenly त्यांना असं वाटलं की यार एक जागा मिळाली आपल्याला व्यक्त व्हायला जे आपण कुठेच नाही बोलू शकत, आणि त्यांनी मन मोकळं केलं आणि त्यांना खूप रिलॅक्स वाटलं त्याच्यानंतर. कालचा पेपर खूप छान दिला त्यांनी. सो असं होऊ शकतं की कदाचित तुम्ही थोडेसे व्यक्त झालात म्हणून तुम्हाला रिलीफ मिळेल आणि तुम्ही पुढच्या गोष्टीसाठी तयार व्हाल. सो कमेंट बॉक्स त्या लोकांसाठी ओपन आहे ज्यांना असं वाटतं की माझ्या फिलिंग शेअर करायला मला जागा नाही आहे. सो तुम्हाला जे काही आत्ता लो फील होत असेल ते तुम्ही बोलू शकता. तुमचा स्कोर न विसरता कमेंटमध्ये सांगा. बाकीच्यांचे स्कोर पाहून टेन्शन घेऊ नका आणि खुशही होऊ नका, कारण तुमची लढाई आहे ती तुम्हाला लढायची. ठीक आहे, लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथे मी तुम्हाला इंग्लिश ग्रामरबद्दलची एक इम्पॉर्टंट अपडेट देईन आणि ऑब्वियसली ती तुमच्यासाठी गुड न्यूजच असेल. ठीक आहे, लवकरच भेटूयात आपण. Thank you.